उत्तरकाशीमध्ये झालेल्या ढगफुटीनंतर चारधाम यात्रेसाठी गेलेल्या नाशिकच्या मालेगावातील 7 पर्यटकांचा संपर्क तुटलाय. त्यामुळे कुटुंबियांची चिंता चांगलीच वाढली आहे. सर्व पर्यटक शुभयात्री ट्रॅव्हल्स कंपनीचे होते. हे सर्व पर्यटक चारधाम यात्रेसाठी गेलेले होते. गंगोत्रीहून दर्शन घेऊन उत्तरकाशीच्या दिशेनं परतीच्या वेळी त्यांचा संपर्क तुटलेला आहे. नातेवाईकांनी ट्रॅव्हल्स कंपनीला संपर्क केला असता त्यांच्याकडूनही कोणतीही माहिती उपलब्ध नसल्याचं सांगण्यात आलंय. त्यामुळे चिंतेत अधिकच भर पडली आहे. सरकारकडनं नातेवाईकांना मदतीची आता अपेक्षा आहे.
गंगोत्रीवरून परतीच्या प्रवासात असताना त्यांचं काहीतरी 11 साडेअकराच्या दरम्यान दर्शन झालं आणि तिकडनं परतीच्या प्रवासात असताना आम्हाला कॉन्टॅक्ट नाही झाला. तर आम्हाला बातमी आली की तिकडे लँडस्लायडिंग वगैरे झालंय, टीव्हीला बातम्या चालू होत्या, आम्ही बघितलं. तेव्हापासून आम्ही त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करायचा प्रयत्न करतोय, तर अजूनपर्यंत कुठलाही कॉन्टॅक्ट त्यांच्याशी झालेला नाहीये. आणि आम्ही भरपूर प्रयत्न केले, इथे SP ऑफिसला जाऊन पण आम्ही विनंती केली की आमचा लवकरात लवकर त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करून द्यावा. आणि आता सरकारकडनं आम्हाला हीच मागणी आहे की दुसऱ्या देशात जाऊन आपण रेस्क्यू ऑपरेशन केलं युद्धाच्या वेळेला, हा तर देशातल्या देशातला विषय आहे, तर त्यांच्याशी संपर्क तरी करून द्यावा किंवा त्यांना लवकरात लवकर घरी सुखरूप पोहोचवावं, हीच आमची विनंती आहे.
गेले काही दिवस विश्रांती घेतलेला पाऊस पुन्हा एकदा सक्रिय झालाय. राज्यातील अनेक भागात पावसानं हजेरी लावली आहे. दरम्यान पुढील 4 ते 5 दिवस राज्यात मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज वर्तवण्यात आलाय. तर उत्तरकाशीमध्ये धराली गावात आलेल्या ढगफुटीमध्ये तब्बल महाराष्ट्रातले 72 जण अडकलेले आहेत. यातल्या 7 जणांचा अद्याप शोध लागलेला नाहीये आणि पुण्याच्या आंबेगाव तालुक्यातील सर्वाधिक 24 जण अडकले आहेत अशी माहिती आहे. तर काल झालेल्या या ढगफुटीनंतर डोंगराचा जो पूर्ण ढिगार आहे तो धराली गावावरती आला आणि इथेच हॉटेलमध्ये अनेक जणांनी मुक्काम केलेला होता. तिथेच हा ढिगारा आलेला असल्यामुळे अनेक जण या ढिगाऱ्याखाली गाडले गेलेले आहेत. सततच्या पावसामुळे या सगळ्यांसाठी शोध घेणं हे अडचणीचं ठरतंय. महाराष्ट्रातील 65 जण हे सुखरूप आहेत, त्यांच्याशी संपर्क झालेला आहे अशी ही माहिती आता समोर आली आहे. परवा झालेला हा प्रचंड पाऊस आणि त्यानंतर पूर्णच्या पूर्ण ढिगारा खाली आला होता. त्याखाली अनेक छोट्या छोट्या इमारतीही गाडल्या गेल्या होत्या. महाराष्ट्रातल्या उत्तरकाशीमध्ये अडकलेले पर्यटक किती आहेत आपण पाहूयात. मालेगावातले 7 जण बेपत्ता आहेत, तर पुण्यातील आंबेगावामधील 24 जण अडकले आहेत.
तर नांदेडमधले 10 जण अडकलेले आहेत. जळगावमधले 13 जण बेपत्ता आहेत. संभाजीनगरमधले 13 जण अडकलेले आहेत, पण जे बेपत्ता आहेत त्यांच्याशी संपर्क होऊ शकत नाहीये. ठाणे आणि अहिल्यानगर इथले 5 अडकलेले आहेत, तर सोलापुरातले 4 जण अडकलेत अशी माहिती सध्या समोर येते. त्यामुळे महाराष्ट्रातले अनेक जण हे सध्या उत्तरकाशीमध्ये अडकलेले आहेत, तर काही जणांशी अजूनही संपर्क होत नाहीये.